परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
शेवगाव तालुक्यात शेअर मार्केटच्या नावाखाली 33,50,000 रुपयांना गंडा घातलाय. तर शेवगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल होताच आरोपींना सापळा लावून गजाआड केला गेलाय. शेवगाव तालुक्यात शेअर मार्केटच्या नावाखाली ट्रेडिंग कंपनी उघडून कोट्यावधी रुपयांना गंडा घालण्याचा गोरखधंदा सुरू झाल्यामुळं आणि ठेवीदारांना महिन्याला जास्त दरानं व्याज देण्याचं आमिष दाखवल्यानं ठेवीदारांनी कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक केल्यानं आणि त्यांना त्याचा परतावा न मिळाल्यामुळं शेवगाव तालुक्यातील गुंतवणूकदार यांनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करताच पोलिसांनी शेअर मार्केटच्या ट्रेडिंग चालकांना अटक करण्याचं सत्र सुरू केलंय. त्यामुळं शेअर मार्केटवाले चांगलेच धास्तावलेत. शेवगाव येथील अवधूत विनायक केदार यांच्या फिर्यादीवरून Gurukrupa trading invest share market ट्रेडिंगच्या नावाखाली एकूण 33,50,000 रुपयांची फसवणूक झाल्यामुळं शेवगाव पोलिसात 15 डिसेंबरला गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्यातील आरोपी सखाराम नामदेव ढोरकुले, बाबुळगाव तालुका शेवगाव, फ्रान्सिस सुधाकर मगर, आखेगाव रोड शेवगाव या दोनही आरोपींविरोधात गुन्हा दाखल होताच पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवून आरोपींचा पाठलाग करत त्यांना गजाआड केलाय. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.